हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आहे गुरुवार आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला मी शुक्रवारी पाठवत आहे. तर खूप दिवस झाले, म्हणजे हा पूर्ण आठवडा गेलेला आहे. आपले देवपूजा जी आहे ती माझ्या हाताने झाली नव्हती. तर म्हणलं चला आज काय करूया आपण, देव्हाऱ्याची क्लिनिंग करूनसुद्धा खूप दिवस झाले आणि देवाचीसुद्धा क्लिनिंग करायची होती, पण तेवढं शक्य झालं नाही मला. तर मी काय केलेलं आहे, आपलं फक्त देव्हाऱ्याची स्वच्छता करून घेतलेली आहे. तर इथं देव्हाऱ्याची स्वच्छता करण्यासाठी मी अगोदर देव्हाऱ्यातले पूर्ण जे देव वगैरे आहेत ते पूर्ण काढून घेतलेले आहेत. आणि काय झालेलं आहे की धूप अगरबत्ती जी आपण लावतो ना, त्याचा जो धूर आहे ना तो एकदम छान प्रकारे निघतो आणि एकदम जास्त पण होतो. त्याने काय होतं, हे जी व्हाईट कलरचं जी हे फर्निचर आहे ना आपलं फर्निचर म्हणजेच प्लायवूड, ते प्लायवूड जे आहे ना ते एकदम म्हणजे काळं पडतं लगेच, तर दिसत नाही असं लांबून, पण ज्यावेळेस आपण क्लिनिंग करतो ना त्यावेळेस वाटतं खरंच हे खूप घाण झालेलं आहे. तर मग त्यासाठी मी सर्व देव वगैरे काढून घेतले आणि इथे काय केलं होतं, मी स्वामींचा फोटो मांडला होता. सत्यनारायण पूजा वगैरे केली त्या दिवशी. तर त्या दिवशीचा फोटो वगैरे जो आहे तो काढून घेतला आणि वरती अडकवलेला आहे, कारण वरती जो फोटो बसवायचा होता तो बसत नव्हता, त्यामुळे स्वामींचा फोटो वरती लावलेला आहे आणि जो ज्ञानेश्वरी आणि विठ्ठलांचा जो फोटो आहे तो मध्ये ठेवलेला आहे. मुलं म्हणले आई देवारा तर मोठा आहे, मग आपला फोटो त्याच्यामध्ये बसतोय आणि छान पण दिसतोय, तर मग आपण ह्याच्यातच बसूया. म्हणलं चला तुम्हाला छान दिसतंय ना तर राहू द्या, देवाऱ्यात पण म्हणजे मोठा असल्यामुळे छान वाटतोय. तर मी इथं सर्वप्रथम अगोदर काय केलं, देवाऱ्यामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडून घेतलं आणि हे केलेलं आहे, आपलं जे डस्टर आहे त्याने थोडंसं आधी पुसून घेतलेलं आहे, म्हणजे जाळी वगैरे थोडेफार जे असतील ते त्यांना झटकल्यावर निघून जातात. तर त्यासाठी थोडंसं अगोदर डस्टरनं पुसून घेतलं. पण मग पुन्हा म्हणलं लिक्विड वगैरे तर नाही आहे, तर मग मी काय केलं, जे आपलं भांडे घासायचं विम लिक्विड जे असतं किंवा विम साबण त्यानेच ओलं करून आणलेलं आहे.
आणि आपला देवारा जो आहे तो असा म्हणजे स्पंच घासणीनं थोडासा आधार आधार घासून घेतलेला आहे. तर ही तुम्हाला मी जाळी दाखवत आहे. ही एकदम पुढची जी जाळी आहे ना तिला स्क्रू एकदम खोलवरती बसवलेले नाही आहे, तर त्याच्यामुळे ते निघत आहेत सारखे सारखे. एकीकडचा स्क्रू तर पडलेला सुद्धा आहे. खरंच हे देवारे दिसतात तेवढे मजबूत नसतात, एकदम म्हणजे तकलादी असतात, त्याला खूप जपून वापरावं लागतं. आणि जे आपण बनवून घेतो ना ते मला वाटतंय मजबूत असतील. तर चला, हाऊस होती पहिल्या देवाऱ्यामध्ये. देवांची गर्दी म्हणजेच खूप दाटल्यासारखे होत होते एकदम, म्हणजे एवढ्या जवळजवळ ठेवावं लागत होते. प्रसाद वगैरे पण ठेवता येत नव्हता, आरती ठेवायला पण जागा राहत नव्हती. त्यासाठी मोठ्या देवाऱ्याची हे केलेले आहे आपण. प्लस ग्रंथ वगैरे जे होते ते सुद्धा बसत नव्हते, त्यासाठी म्हणलं चला थोडासा मोठा घेऊया, ड्रॉवरमध्ये वगैरे साहित्य बसूया. पण काय असतं ना, आपल्याला कितीही असलं तर कमीच पडतं. आता देव्हारा मोठा झाला आहे, ड्रॉवरही मोठाले आहे, तर तरीसुद्धा कमीच पडते. माणसाची हाव असते, जसं माणसाचं पण एक एक सामान वाढतं तसं देवांचं सुद्धा आहे जागा म्हणून म्हणून एक एक सामान वाढत असतं. तर इथं जी पुढची पट्टी आहे ती तुम्हाला मी दाखवलेली आहे. बऱ्यापैकी एकदम म्हणजे काळी झालेली आहे. तर तीसुद्धा मी अशी स्पंज घासणी थोडीशी आधार आधार घासून घेतलेली आहे. स्क्रॅच वगैरे पडू नये याची काळजीसुद्धा घेतलेली आहे. एकदम आधार घासलं तरी पण ती काय होते, तिचं जे शुभ लाभ जे नाव आहे ते जी एक आपला आपण म्हणतो ना काना मात्रा वगैरे असतो त्यामधलं एक तुटलेलं आहे, तर तिथं बसलेलं आहे ते तात्पुरतं. बघू आता किती दिवस टिकतंय. तर इथे मुलांनी काय केलेलं आहे, लक्ष्मीचा फोटो म्हणजे अगोदर मी खाली 2-3 फोटो ठेवत होते, तर तिथे ज्ञानेश्वरीचा फोटो ठेवल्यामुळे लक्ष्मीचा फोटो जो आहे तो वरती ठेवलेला आहे. तर तो मी म्हणलं कशाला खाली घ्यायचा ना, पुन्हा बसणार नाही मला त्याच्यासारखा. त्यानं खूप मेहनत करून तिथं ठेवलेला आहे, पण मला हा उद्या तर काढावाच लागणार आहे, कारण उद्या मी त्याची आपले वैभवलक्ष्मीची शुक्रवार चालू आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे, तर त्यासाठी तो काढावाच लागणार आहे. पण मला आजच्या दिवसापुरता तरी राहून द्यावा. तर त्यासाठी सर्व बाजूनं मी क्लीन करून घेतलेला आहे. ज्या आपल्या पायऱ्या आहेत त्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. आणि जी खाली तेलाचे तेलकट डाग किंवा आपले हे थोडंसं अंगारा वगैरे पडून ते तेल सांडलेल्या जागेवर पण चिकट होतं, काळं होतं, ते सुद्धा मी व्यवस्थित असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि जे देवाखालचे जे आसनाचे जे कापड आहेत ते सुद्धा व्यवस्थित धुवून ठेवलेले आहेत, कारण ते स्वच्छ आहेत. फक्त देव पुसायचे जे आहेत ना ते मात्र थोडेसे हे झालेले आहेत, मळालेले आहेत, तर ते मात्र मी धुवून घेणार आहे. तर सर्वप्रथम आता देवारा मी स्वच्छ करून घेतलेला आहे. तर सर्वप्रथम आज काय केलं, एकदम आधी मुलाला, मोठ्या मुलाला कॉलेजला जायचं होतं, तर त्याला दिलेला आहे डब्बा करून. नंतर प्रतीक्षा म्हणली, आई मला आज शाळेमध्ये खिचडीच न्यायची आहे, कारण 2-4 दिवस झालं तिला ताप येत होती.
तर तापीनं तिच्या तोंडाला चव नव्हती, त्यामुळे तिनं खिचडी खायचा आग्रह केला. आणि खिचडी आमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आवडते, म्हणजे रोज असली तरी कोणी कंटाळत नाही. त्यासाठी मग तिला मी आणि इंद्रायणी तांदळाची त्यामध्ये एकदम छान आणि टेस्टला पण भारी लागते, तर त्यासाठी मग तिला करून दिलेली आहे. आणि आंघोळ्या वगैरे झालेल्या आहेत, तर म्हणलं अगोदर देवपूजा वगैरे आपली उरकून घेऊया. तर खालचा देवारा स्वच्छ करून घेतला, वरचंसुद्धा व्यवस्थित असं झटकून वगैरे घेतलेलं आहे आणि तिथे आपली परडी वगैरे व्यवस्थित ठेवून दिलेली आहे. आपले हात जिथे लागतात तिथे थोडंसं तरी काळं वगैरे डाग पडतातच. आणि उघडं ठेवल्याच्या नंतर कुठलीही वस्तू असू द्या, त्यावर 4-8 दिवस नाही बघितली की त्यावर धूळ ही बसतेच बसते. तर तसंच ग्रंथावर सुद्धा, म्हणजे जे स्वामी सारामृताचं ग्रंथ जे आहे तो काय केला होता, मुलांनी वर ठेवला होता आणि मी बघितला नाही, कारण 2-4 दिवस गावी गेले, 2-4 दिवस सकाळची ड्युटी होती, त्यासाठी मग ते बघण्यात नाही आलेलं माझ्या. तर त्याच्यावरसुद्धा थोडीशी धूळ वगैरे पडली होती, तर ती मी पुसून घेतली आणि लगेच आसन वगैरे टाकून घेतलं आणि फोटो वगैरे लगे हात मांडून घेतले, कारण देवपूजाला बसलं तर मग पुन्हा खाली भरपूर सारा राडा होऊन जातो, तर त्यासाठी फोटो वगैरे लगेच मांडून घेतलेले आहेत आणि आपलं थोडंसं पाणी शिंपडून पुसूनसुद्धा घेतलेले आहेत. तर चला आता आपण करूया राहिलेली देवपूजा. तर आज होता गुरुवार आणि गुरुवार असल्यामुळं म्हणलं खूप दिवस झाला आता, म्हणजे जसे गुरुवार माझे सुटले का तसे 1-2 वेळेस मी अभिषेक वगैरे घातला, कधी चंदनाचा घातला कधी पाण्याचा, तर आपला डेलीचाच असतो. तर म्हणलं आज काय करूया आपण, मी पंचामृत सर्वप्रथम तयार करून घेतलं आणि आपल्या स्वामी महाराजांना तसेच आपल्या लाडक्या इष्टदेवता गणपती बाप्पाला तसेच आपल्या बाळकृष्णाला आणि महादेवाला आणि विठ्ठल रुक्माई आणि आपली कुलदेवता आईसाहेब तुळजापूरची भवानी आई, तर ह्यांना मी आज पंचामृताने अभिषेक करून घेतलेला आहे. बाकी सजावट वगैरे मात्र काहीही केलेलं नाही. बाकीच्या जी राहिलेल्या देवता आहेत त्यांना आपण जलाभिषेक करून घेतलेला आहे. आणि देव मात्र उजळून वगैरे घ्यायचे होते तर ते मात्र राहून गेलेले आहेत. तर आपले रोजचं जे पंचपाळा आहे, जे कुंकवाचा करंडा आपण म्हणतो ते आणि आरत्या वगैरे ते सुद्धा मी घासून घेतलेले आहेत. ते तुम्हाला मी सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये ॲड केल्या होत्या आणि आता नंतरसुद्धा बघते तुम्हाला दाखवते. तशा तर सुरुवातीला दाखवलेल्याच आहेत मी. आणि मग अशा प्रकारे थोडीशी आपली पूजा वगैरे करून घेतली, कारण फुलं वगैरे पण संपलेले होते जे आपले दारातले आहेत, म्हणजेच आमच्या शेजाऱ्याच्या दारामध्ये सदाफुलीचे जे फुलं आहेत तेच मी आणलेले आहेत. आणि आपले थोडेसे थोडे का होईना देवाला फुलं जर असतील तर देवाची पूजा ही एकदम साजरी झाल्यासारखी दिसते आणि छान वाटतं मनाला, पूजा केल्याचं एक समाधान मिळतं. तर चला असो अशा प्रकारे खूप दिवसातून म्हणजे मला वाटतं एक जवळपास 8-15 दिवस तरी झाले असतील मी पूजा रुटीन वगैरे शेअर केलेलं नव्हतं आणि व्ह्यूज पण आपल्याला पाहिजे तशा प्रमाणामध्ये येत नाही येतं, त्यासाठी मग थोडासा हे पण होतं, खूप मेहनत घ्या आणि व्ह्यूज पाहिजे तसे नाही भेटल्यामुळे मग थोडंसं आपल्याला काय होतं, व्हिडिओ वगैरे करायला जास्त म्हणजे एक्साइटमेंट राहत नाही आहे. त्यासाठी मग जसं होईल तसंच मी पण करत असते आणि मेहनतीला तोड नाही म्हणतात असं पण आहे, पण तेवढं नाही होत शक्य. बघते प्रयत्न करून पण नाही होत, कधी शक्य होतं कधी नाही होत. तर चला असो, ज्याच्या त्याच्या नशिबाच्या गोष्टी असतात ह्या. आणि त्यामध्ये आपली पण कुठंतरी कमीपणा असू शकतो, कुठं क्लॅरिटी कमी असेल, कुठं क्वालिटी कमी असेल, कुठे जसं पाहिजे तसं ब्लॉगिंगचं जसं आपल्याला पाहिजे तसं व्हिडिओ येत नसतील, त्यामुळे सुद्धा कुठे हे असेल नसता आपल्याला माहिती नसल्यामुळे. तसं तर 1-1.5 वर्ष होत आलेलं आहे आपल्या चॅनलला, जवळपास 2 वर्ष होतात मार्चमध्ये. पण आपली काहीतरी कुठंतरी कमीपणा नक्कीच असावा, त्यासाठी सुद्धा असं होत असावं. तर चला असो, आपले प्रयत्न ठेवूया चालू थोडे का होईना. तर हे सगळे पूजा वगैरे आवरल्याच्या नंतर भांडी वगैरे सर्व कामं आवरून घेतले आणि इथे मी केलेलं आहे दळण. तर दळण वगैरे मी कधी व्हिडिओमध्ये दाखवत नाही आहे, पण आज मात्र थोडंसं तुम्हाला शेअर केलेलं आहे की सुट्टीच्या दिवशी दळणं वगैरे करायचे असतात. अजून घरातली पण आठवड्याची तयारी असते, पण ती तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये मी एकदा केलेली आहे शेअर, त्याला मला वाटतं जवळपास 1 वर्ष उलटून गेलेलं असावं. त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे की आठवड्यापूर्वी म्हणजे आठवड्यापूर्वीची जी आपली भाजीची जी तयारी असते, आपली स्वयंपाकाची तयारी असते, ती नाही दाखवलेली. बहुतेक तीसुद्धा दाखवलेली असावी, पण माझ्या लक्षात नाही आता, कारण खूप दिवस झालेले आहेत. पण आपण किराणा वगैरे जे आपण साठवून ठेवतो किंवा जी पण आठवडाभर आपल्याला लागणारे डाळीदुळी वगैरे आहेत त्या पण निसून वगैरे ठेवायच्या, वाळवून ठेवायच्या, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कारण मग आपल्याला खूप घाई असते, त्यावेळेस आपल्याला वेळ भेटत नाही. तर आधी करून ठेवलेलं खूप चांगलं आणि मग घाईच्या वेळेस आपली तारांबळ उडत नाही. चला इथं मी समोश्याची सुद्धा तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे आणि आज सुट्टी असल्यामुळे मुलांनी म्हणले चला आपण काहीतरी करूया, तर त्यासाठी थोडीशी मग समोसे करायला घेतलेले आहेत मी. समोश्याची रेसिपी मी तुम्हाला ऑलरेडी शेअर केलेली आहे, त्यासाठी आत्ता एवढी डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवत नाही आहे, पण तरी पण सांगते तुम्हाला. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, मैद्याचं जे पीठ आहे ना ते आपल्याला सर्वप्रथम चाळून गाळून वगैरे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ओवा आणि मीठ घालून घ्यायचं आहे आणि कडक असं तेल किंवा तूप ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे, म्हणजे ह्याला जो खरपूसपणा म्हणतो तो येतो. आणि असं करून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे आणि 10-5 मिनटं ठेवायची आहे आणि लगे हात मसाला तयार करून घ्यायचा आहे, तोपर्यंत आपली कणिक भिजून जाते. तर इथे मी मसाला वगैरे करून घेतलेला आहे. मसाल्यामध्ये काय घातलेलं आहे तर आपल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, लसूण, जिरे आणि थोडीशी बडीशेप घालायची आहे. खूप छान टेस्ट येते ह्याने सुद्धा.
आणि ह्याच्यामध्ये तुम्ही थोडासा खायचा सोडा घालायचा असेल तुम्हाला तर घालायचा. कशामध्ये आपण जे कणिक मळून घेतो त्यामध्ये. मी तर काही घालत नाही आहे, पण तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही थोडासा घालू शकता याच्यामध्ये. त्यानं पण म्हणजे जास्त जे आपलं पीठ आहे ना ते पण फुगतं. तर चला अशा प्रकारे मी मसाला आणि समोसे जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत आणि ते तळून पण लगेच घेतलेले आहेत. बघा किती छान खरपूस प्रमाणामध्ये मी तळलेले आहेत आणि एकदम छान झालेले आहेत. खरंच हॉटेलपेक्षा भारी टेस्ट ह्या समोशाला आलेली आहे. मी तुम्हाला खरं म्हणजे एकदम 100% गॅरंटी देऊन सांगते की खरंच खूप छान झालेले आहेत म्हणून. तर चला सगळे जेवण वगैरे झाल्याच्यानंतर पुन्हा ह्यांना पपई खायचा मूड झालेला आहे, तर पुन्हा पपईसुद्धा चिरलेली आहे. तर चला असो आजचं रुटीन मी तुम्हाला असं थोडंसं शेअर केलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.